ते दहा जानेवारीला एक महिला आमच्या स्टेशनला आली होती तिने ती विरारला राहणार होती ती आणि तिचा नवरा शताब्दी हॉस्पिटलला औषध उपचाराला आली होती त्यावेळी तिचा मुल नवरा जो होता तो फाईल आणण्यासाठी घरी विरारला परत गेला होता त्या दरम्यान ती महिला एक हॉस्पिटलच्या आवारामध्ये बसली होती तर तिच्याजवळ एक महिला आली आणि तिने तिच्याशी ओळख काढली विश्वास संपादन केला त्यानंतर जवळजवळ हॉस्पिटलमध्ये ती महिला आणि म्हणजे जी फिर्यादी महिला आहे आणि तिचा बाळ घेऊन ती जी आरोपी महिला होती ती होती तिच्यावर आणि ती बाळ घेऊन ती हॉस्पिटलमध्ये फिरत होती म्हणजे असं वाटत होती की तिच्यावरती फिर्यादीवर ही कोणतरी नातेवाईक सोबत आलेली आहे आणि असं तिने तिचा विश्वास संपन्न केला जवळजवळ एक एक दीड तास तरी ती आरोपी महिला त्या फिर्यादी महिलेबरोबर होती आणि नंतर तिने सांगितलं की जा आता तू थकली आहे जरा बाथरूमला जाऊन तोंड धुवून ये असं म्हटलं आणि मग तिने सांगितलं की मूल मग हे मूल जे आहे ते आरोपीने स्वतःकडे घेतलं आणि फिर्यादीला सांगितलं तुम्ही तोंड धुवून या मग ती फिर्यादी तोंड धुवायला गेलेली असताना हे मूल घेऊन ती पळून गेलेली आहे असा आम्ही त्यावेळी मग तो गुन्हा नोंद केलेला आहे आणि तो गुन्हा नोंद केल्यानंतर आमच्याकडे आल्यानंतर त्या बाईचं वर्णन आमच्याकडे काहीच नव्हतं मग आम्ही तिथले सर्व सी सी टी व्ही फुटेज बघितले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक महिला ते मूल घेऊन जाताना दिसली मग ती रिक्षात बसली होती त्या रिक्षाचे अनुषंगाने सुद्धा आम्ही ते सी सी टी व्ही फुटेज बघितलं तर ते माल मालाडवेस मालवणीपर्यंत गेलेली दिसली मग ते दिसल्यानंतर आम्ही तिथपर्यंत सगळे पूर्ण पोलीस पथक मालवणी किंवा आमच्या झोनल डी सी बी साहेबांच्या आदेशान्वे सर्व पोलिसांचे पोलीस पथक मालवणी येथे शो म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं मग त्याला घाबरून ती महिला जी आरोपी महिला होती ती घाबरली आणि तिने ते मुलं होतं ती घेऊन वंदराई पोलिस स्टेशनला गेली आणि तिथे जाऊन तिने सांगितलं की हे मूल मला रस्त्याच्या कडेला पडलेलं भेटलं म्हणून मी तिथे जमा करायला आलं त्यांनी आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट केला त्यावेळी आम्हाला म्हणजे त्या ओझरचं जे वर्णन होतं त्या महिलेचं आणि त्या वंद्राई पोलिस्टनला जी आलेली महिला होती त्याचं वर्णन आम्हाला सारखं वाटलं म्हणून आम्ही लगेच आमची टीम पाठवली आणि त्या लहान मुलाला आणि त्या महिलेला घेऊन आलो त्या महिलेकडे आम्ही चौकशी केली त्या चौकशी केल्यानंतर तिनेच ते मूल पळवले असल्याची खात्री झाली त्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये तिला अटक करून कोर्टापुढे हजर करण्यात आलेलं आहे उद्देश काय रेकॉर्ड त्या महिलेचा अद्याप असा काही रेकॉर्ड मिळालेला नाहीये तरी पण आमची चौकशी चालू आहे परंतु जी त्या महिलेचा आम्ही चौकशी केली तर तिने सांगितलं की तिचं दीड ते दोन दीड एक वर्ष लग्न झालं होतं लग्न सुधा तिला मूल होतने होता घर तिला टॉर्चर ते मूल कर आपका जो बच्चा चोरी हुआ था तो किस तरह से हुआ और पे ये घटना घटी पहले मैं आई घर पर से वो जो आगे गेट है गेट पे मैं बैठी तो मेरे पास आई बोली नौ नंबर पे मैं बोली नहीं मैं पा, मेरा आदमी आएगा तभी मैं जाऊंगी पावती लेने तो बोल रही है कि नहीं तुम चलो मेरे साथ मैं देखी हूँ तो मैं गई पावती कटा के फिर बोली मैं अपने आदमी के पास जा रही हूँ बोल रही नहीं तो चलो तुम्हारा आदमी तो पीछे से आ रहा थे जैसे ही मैं गई एक नंबर पे तो वैसे मेरे पीछे से मेरा आदमी आया मैं लाइन लगाई वहाँ पे तो डॉक्टर बोला कि जाओ नौ नंबर से तुम मथा लाओ भर्ती कागज तो मैं इनको दे दिए चले गए तो मेरे से हाथ से बाबू ले ली तो मैं बोली नहीं मैं बाबू नहीं दूंगी तो आगे कदम बढ़ा दी नीचे उतरने के लिए तो मैं भी उसके पीछे आई

तो उसने महिला ने आपसे क्या परिचय किया बस यही बोली कि मैं जरा सू उससे पूछा कि तुम किस लिए यहाँ पाई हो तो बोल रही है कि मेरा आदमी बिरार गया है अभी चार पाँच बजे आएगा मैं दवा ले लूँगी तभी जाऊँगी तो बोली कि तुम तुम किस लिए रो रही हो मैं बोली मेरे बाबू का सुबह से तबीयत नहीं अच्छा मैं दवा खाना आई हूँ तो लेके चली गई तब फिर उसके बाद मैं सिक्योरिटी को बोली तो सिक्योरिटी बोले यहाँ पर कैमरा नहीं चले जल्दी से जाओ पुलिस चौकी में मैं पुलिस चौकी में आई मैं अनिल जयसवाल बोल रहा हूँ मेरे बच्चे का तबीयत ठीक नहीं था उसको लेकर आया कादीबली शताब्दी हॉस्पिटल में तो रिपोर्ट थोड़ा हमारा गड़बड़ हो गया तो मैं उसको साइड में रख के चला गया था स्टेशन पे लेने के लिए भाई से वो फ़ोन किया था रिपोर्ट लाने के लिए स्टेशन पे आया तो मैं गए लेने के लिए फिर उसके बाद ये लोग दोनों बैठ के बात बातचीत किए उसके बाद मैं मैथान उस टाइम वो बच्चा ले इनसे बात करके वो निकल गए बाद में हम लोग को पता चला तो हम लोग आए पुलिस चौकी में काजी बल्ली पुलिस स्टेट में आया तो वहाँ से बात किया साहब लोग गए चेक किए पूरा तो रिपोर्ट चालू किए उसके बाद हम लोग दो बजे बच्चा मिला